नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, तुम्हाला माहिती आहे मी आत्ता कम्बोडियामध्ये आहे. सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. ते नाश्ता करायला आम्ही इथे आलेलो आहोत. नेहमीप्रमाणे नाश्त्याचे भरपूर प्रकार या ठिकाणी ठेवलेले आहेत. म्हणजे चंगळ म्हणावी अशी आहे. प्रत्येकातला एक एक घास जरी खाल्ला तरी दुपारपर्यंत जेवायची काही गरज नाही, एवढी परिस्थिती आहे. असो, तर इथे नुसता इथे इथेच नाश्ता नाही असं नाही आहे, पूल साईड पण बसून हे करता येत आहे, नाश्ता करता येतो, तीही मजा आहे. पण मला आमचा गाईड आत्ता साडे पावणे आठ वाजता नाही येईल. मी सुप्रसिद्ध अंकोर वट हे हिंदू मंदिरांचा जो संघ हा आहे, संकुल आहे, ते पाहायला चाललेलो आहे. बघून आनंद मनात येतोय. ज्या गोष्टीसाठी, जसं अयोध्येला जाण्यासाठी मला अत्यंत म्हणजे मी वाट बघत होतो अयोध्येला जाण्याची, त्याचप्रमाणे महाकुंभमध्ये आंघोळ करण्यासाठी जायचीही वाट पाहत होतो त्या क्षणाची, त्याचप्रमाणे या क्षणाची देखील मी आयुष्यभर वाट पाहिली की कधीतरी आशिया मायनरपर्यंत पसरलेले हिंदू साम्राज्याचे अवशेष बघायला जाता येतील आणि त्यासाठी मी आता इथे आलेलो आहे. तेव्हा चला माझ्याबरोबर. मंडळी, सियाम रीप येथे मी उतरलोय. अंकोर हॉलिडे होम, कसं मस्त हॉटेल आहे बघा. हे पूल आहे, स्विमिंग पूल म्हणतात तो. त्याच्या बाजूला विश्रांती घ्यायची व्यवस्था आहे. हे बघा, इकडे साऊथ ईस्ट एशियामध्ये मी एक बघितलंय की जेवढे म्हणून हिंदू आहेत त्यांच्या घराबाहेर असं देऊळ सारखं असतंय आणि तिथे सकाळी नैवेद्य दाखवला जातो आणि मगच तुमची सगळी कामं केली जातात. चाफ्याचं झाड आहे मस्त. पूल साईड लोक नाश्ता करतायत. माझी रूम इथेच वरती आहे, वर. हा इथे आमलेट वगैरे बनवून देतोय. आपला नाश्ता झालेला आहे आणि आपण आता जाणार आहोत. हे बघा, हे विस्तीर्ण असा रेस्टॉरंट आहे आणि हा सगळा नाश्ता मांडलेला आहे. ज्याला जो हवा आहे तो त्यांनी करायचा आहे. आमचा झालेला आहे.
मंडळी, अंकोर वटाकडे आम्ही निघालेलो आहोत. तुम्हाला खरं सांगायचं तर हा सगळा संकुल जवळपास पंधराशे पेक्षा जास्त एकरांवरती पसरलेला हा देवळांचा संकुल आहे आणि हा बघायला एक दिवस काय सात दिवस सुद्धा कमी पडतील एवढा अप्रतिम आहे. अंकोर म्हणजे खमेर हे जे राजवट होती नऊशे इसवी सन ते पंधराशे पर्यंत, त्यातला सूर्यवर्मन दुसरा ह्या राजाने अकराशे पस्तीस ते पन्नास या काळामध्ये ह्या मंदिराची निर्मिती केलेली आहे. खरं सांगायचं तर हे मी तुम्हाला फक्त ग्लिम्सेस दाखवणार आहे, प्रत्यक्षात या कॅमेऱ्यात पकडणं कठीण आहे. अंकोरवटच्या पहिल्या मंदिराच्या दर्शनानेच आपण चाट पडतो, थक्क व्हायला होतं. हे बघा, हे पहिलं दर्शन आहे. युनेस्कोने एकोणीसशे ब्याण्णव साली वर्ल्ड हेरिटेज म्हणून घोषित केलेलं आहे. एकोणीसाव्या शतकामध्ये माहूत म्हणून कोणतरी फ्रेंच होता, त्याला या मंदिरांचा पत्ता लागला. नदीला पूर यायचे, त्यामुळे पंधराव्या शतकामध्ये, सोळाव्या शतकात खमेर साम्राज्याची ही राजधानी अंकोरवरून नॉमपेनला गेली आणि हे संपूर्ण ॲबंडन झालं, म्हणजे सोडून दिल्यासारखं झालं. त्याच्याभोवती जंगल साठलेलं होतं, ते सगळं फ्रेंचांनी एकोणीसशे साली दुरुस्त केलं. हे पाच जे घुमट तुम्हाला दिसत आहेत वरती, हे पाच घुमट म्हणजे हे मेरू पर्वताचे पाच सुळके आहेत असं म्हटलेलं आहे. हे विष्णू मंदिर आहे आणि त्यामुळे पंचतत्व म्हणजे तेज, आप, वायू, धरती आणि आकाश यांचं प्रतीक असलेले हे सुळके आहेत. मंडळी, हे बघा, नवीन लग्न झालेलं जोडपं आहे आणि कशी छान नटलेली, आपल्याकडे जसे नटतात तसेच नटलेली आहे आणि अतिशय सुंदर. You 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 look handsome and she look beautiful. <laughs>
Thank you.
Thank you, God bless you. विष्णूच्या समोर हा पाच फडांचा सर्प आणि या बाजूला देखील हे सर्प आहेत.
Family is normally temple of by the study for the Naga, called Naga or snake palace street.
हे सगळे हे द्वारपाल आहेत.
This is the snake palace street. But again, uh, this uh, this area is the back side of the temple.
हा पाया घातलेला बघितलं तुम्ही, तुमच्या लक्षात येईल एवढे मोठाले दगड इथे त्या लोकांनी कसे आणले असतील.
And uh, when we go uh, to any temple, we will see like this. But uh, the Naga is like a different also.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन नद्यांच्या मध्ये असलेला हा भाग दुआबाचा भाग आहे आणि हा सगळा दलदलीचा भाग होता.
Sometimes the artist they design just uh, back and front. Yes, uh, back and front like a picture of the head, but sometimes only like the front side or back side.
या दलदलीच्या भागावरती आणि हे मंदिर कसं काय उभारलं असेल हा एक मोठा संशोधनाचा भाग आहे.
And uh, this one, we have like both sides. See, this is the uh, back side, this one is the front side.
history चॅनलवरती याच्यावरची एक documentary मी बघितली होती.
Oh, sorry, uh, this one is the front side, this one is the back side. Sorry, sorry. And uh, why we have to design like this? Because the Naga or snake can be represented to yes, uh, the god of the rain too, and also like uh, can be represented to like uh, the moon and the night time also.
हे सगळे सर्प उभे केलेले आहेत. हे हा बघा तुम्हाला दाखवतोय, बघा हा सर्प आहे. आता ते हे झालेले आहेत सगळे.
Actually, there are two when we show yes, uh, the front side of the temple.
हे ॲक्च्युअल विष्णू मंदिर होतं, विष्णूची मूर्ती होती. कालांतराने बुद्धिझम आल्यानंतर ती मूर्ती हटवली आणि त्याच्या जागेवरती बुद्धाची स्थापना झालेली आहे.
Uh, side we can see and also night snake and
हा उत्तर दरवाजा आहे. पूर्व दरवाजाकडून आम्ही आलो होतो. हे बघा केवढं मोठं हे मंदिर आहे, केवढा हा मंदिर परिसर आहे बघा. हा खरोखर कॅमेरामध्ये क कैद करणं कठीण आहे. हा बघा अशी भरपूर देवळं आहेत, नऊशेच्या जवळपास आहेत असं म्हणतात. आम्ही तीनच फक्त संकुलं बघणार आहोत त्यातली. हे बघा हे मंदिर आहे आणि हे चार सिंह आहेत इथे. हे बघा हे मंदिर आहे आणि हे सिंह आहेत. हे नव्हे म्हणजे ही माणसं आहेत. हे बाजूला जे कोरलेले दिसत आहेत उभे केलेले पुतळे, हे सिंह आहेत. तळपतं ऊन आहे. चार किलोमीटर जवळपास चालून झालेलं आहे. आता हे मंदिर बघायला जायचं आहे, बघूया कितपत जमतंय. आम्ही विष्णू मंदिरात आलो आहोत आणि ही आहे लक्ष्मी. हिचं डोकं काळाच्या उदरात गुडप झालेलं आहे. ही लक्ष्मी आहे.
yeah, you can wait me somewhere.
समोर तलाव आहे आणि हा तो विष्णू आहे. हा बघा आठ हातांचा हा विष्णू आहे अंकोर वट येथला. हा त्या मागच्या मंदिरात होता, तो तिथून आता इकडे पुढे आणून ठेवला आहे आणि त्याच्या जागेवरती बुद्धाची प्रतिष्ठापना झालेली आहे. बघा कसा शांत भाव आहेत विष्णूच्या चेहऱ्यावरती. आठ हात आहेत.
वा रे वा. मंडळी, याचसाठी केला होता अट्टाहास. हे बघा, हे ते अंकोर वट. हे चेहरे तुम्हाला दिसत आहेत, हे देवता आहेत सगळ्या. केवढ्याले मोठाले आहेत बघा. याच्याचसाठी एवढा अट्टाहास करून मी इथे आलेलो आहे.
This is your room and this is your free food. All right, all right. Spicy? Uh,
हे बघा, याला बनियान टेम्पल असंही म्हणतात, कारण इथे वरती त्यांनी पूर्वी पिंपळाचं म्हणजे अश्वत्थाचं झाड कोरलेलं होतं. हे सगळं निसर्गाने नष्ट केलेलं आहे, हे कोणी मानवी हस्तक्षेपामुळे नाही. राजधानी इथून हलवली, गेलं सगळे लोक, बघायला कोणी उरलं नाही. त्यामुळे हळूहळू पडझड झाली आणि आता हे रुइन्स म्हणजे अवशेष उरलेले आहेत. तरी तुम्हाला ही जी मस्तकं दिसत आहेत, असं म्हटलं जातं की राजा जो सूर्यवर्मन दुसरा, त्याची ही मस्तकं आहेत. म्हणजे हे तो असा दिसायचा असं म्हटलं जातं. आता खरं खोटं त्यालाच माहिती. ह्याचसाठी इथे लोक येतात. हे अंकोरवटचं मुख्य मंदिर आहे.
but Ta Prohm, it's just four years. Ta Prohm, the Jungle Temple, only four years to build.
Yeah. Yeah.
Yeah.
Oh, this one
Yeah, yeah. So it means that uh, they are really, really in hurry to build the temple. That's why the temple construction was not very good.
Mm.
And thing is, uh, the pieces of stone, if you compare to Angkor Wat, this one smaller than, it's now smaller than.
Oh. Yeah.
It would be like a lot of the stone. Yeah, but to build the temple also. So that's why they just uh, uh, chop or cut some part of stone is very young, or now some of stone is like uh, the uh, limestone.
Mm.
Yeah, right, right.
Yeah.
So limestone is easily to to break, right, crumble, yeah, yeah,
Crumble.
Mười phút sau.
like that. Okay, so you can uh, go there and show him. All right. Slowly. Just keep going straight.
जवळ आल्यानंतर अत्यंत चांगला दिसतोय हा. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. नक्की इथे या, पण तारुण्यात या. खूप चालायला लागतं.
नाही, इथे बुद्ध बसलाय, मागे अप्सरा नाचतायत. हा बुद्ध बसलाय, हा इथे बुद्ध बसलाय. डोकी भंग झालेली आहेत सगळ्यांची. Excuse me. सगळ्या अप्सरा आहेत, नाच करतायत. हे चार दिशांना चार तोंड आहेत, याही याला आहेत, म्हणून याला फोर फेसेस टेम्पल असं म्हणतात. थोडक्यात काय तर परमेश्वर चारही दिशांना बघतोय. शंकराला पाच आहेत व एक वरच्या दिशेने आहे, इथे चार आहेत.
Yeah.
The main thing inside.
Yeah, inside. The Buddha, just here.
अकराशे वर्षांपूर्वी हे देऊळ कसं नांदतं गाजतं असेल ह्याची कल्पना आता हे अवशेष बघून येणार नाही.
Ah, the, the Buddha over there that we, we, we brought uh, from the main center. Yeah.
त्यासाठी
It's nice. This one is the galleries. Yes, now the galleries on the sides.
कल्पनेचं पंख फुटायला पाहिजे.
Ah, the entrance one.
Uh, the entrance, no, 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 the galleries. Yeah, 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 yeah.
हे बघा,
Yeah, the galleries. Uh, but this one is now facing to the east side. It's not, uh, not right here. Right here. Yeah.
So this is the dome that we can see, the four faces.
Yeah, the four faces.
हे बघा, तो एक चेहरा रुईन झालेला आहे.
Yes, the four faces.
What is this?
Uh, the, the, the face is also, uh, uh, the face is also right here.
हा बघा, हा चेहरा रुईन झालेला आहे, तुम्हाला दिसतोय.
Yeah, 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 yeah. But this one is the roof. Ham, hammers and chisel. Yeah, uh, to carve all this. Yes, now.
Now they don't use hammer and all, huh?
दगडावर दगड ठेवून कसं तयार केलंय बघा,
Hammers, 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 and even like the club as well.
कोरलेलं आहे.
Yes. P, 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 they use uh, like the iron too.
कीर्तिध्वज ज्याला म्हणतात तो आहे हा.
Yes, now with the iron, because during the time they also can find.
हा बघा, देवतांच्या मागे असतो तो हा आहे.
Yes, now the iron already. Even some part of the connection, they uh, wooden construction first, so that they put on top of each other.
ही शाळुंका आहे बघा,
Yeah, yeah.
शाळुंका नाही काय म्हणतात त्याला ते, याच्यामध्ये लिंग असतंय, शिवलिंग ठेवतात ते.
So it means that they have to frame like uh, structures. Yeah, the wooden structures. Yeah, to put like this.
But this is so beautiful. They've done leaf or
हे चौकोनी आहे, आपल्याकडे नॉर्मली लंबगोलाकृती असते.
Mm, mm, mm. However, now the uh, handicraft.
खमेरच्या राजाने हिंदू धर्म सोडून बुद्ध धर्म स्वीकारला आणि हे बुद्ध मंदिर बनवून ठेवलं होतं.
So let's go.
आतमध्ये बुद्धाच्या मूर्ती सुद्धा कोरलेल्या होत्या. या बघा इथे, हे जे तुम्हाला आता रिकामं दिसतंय, इथे बुद्धाच्या मूर्ती होत्या. राजा जयवर्मन दुसरा हा परत हिंदू झाला आणि इथल्या बुद्धाच्या मूर्तींचा त्याने उच्छेद करून टाकला.
हे बघा, चारी दिशांचे तुम्हाला चेहरे आता इथून दिसतील. मी आता जवळ आलोय.
Face over here, the face over there, the face over there. All the trees are already gone, so nothing.
But this is very beautiful.
You have six
No, yes, family pack.
हा बघा, द्वारपाल आहे,
No six pack. Nee, no six packs. Ons het six packs gesien daar by die museum.
हातात त्रिशूल घेतलेला आहे, म्हणजे हा शंकराचा गण असावा. डोक्यावरती पण नाग होता, तो खंडून टाकलेला आहे कोणीतरी. कुठेही गेलात तर या देवळामध्ये तुम्हाला चार चेहरे हे दिसतातच.
You from India? India, India, India.
हा बघा, हा नटराज आहे, हा नाच करतोय, हा कोरलेला आहे.
Very bad, destroyed, but it's still good, right? Yeah, still it looks so unique.
मगाशी आपण पश्चिम दरवाजाने आतमध्ये गेलो होतो,
Yes. There is the way. Uh, there is the uh, uh, gallery that I told you that okay, it's that it was designed with the golden
आता आपण दक्षिण दरवाजात आहोत.
Huh.
temple.
हे बघा
Yeah, yeah, right here, along the side, along the side. And here's the moat. Eh? Here's the moat.
Only so much to see in Cambodia.
Ah, a lot.
What else is there?
Beside the temple, you can go to the lake.
मंडळी, हे समुद्र मंथनाचं शिल्प कोरलेलं आहे. हा बघा, शेषवासुकी तुम्हाला दिसतोय. एका बाजूला देव आहेत, एका बाजूला राक्षस आहेत आणि ह्या मेरू पर्वताला त्यांनी गुंडाळलेलं आहे आणि ते समुद्र मंथन करीत आहेत. तेव्हा तेव्हा मंडळी, आयुष्यात यावं असा हा एक्सपिरियन्स आहे. तुम्ही इकडे जरूर या, पण तरुणपणात या. कमीत कमी पंधरा एक किलोमीटर चालायची तयारी ठेवून या. अर्थात हे सगळंच म्हणजे बाली काय किंवा व्हिएतनाम काय, चालायचं भरपूर आहे. तेव्हा इकडे जरूर या. अंकोरवटला नक्की भेट द्या. मी आयुष्यात ठरवलं होतं एकदा तरी अंकोरवटला यायचं आणि त्याप्रमाणे आलो आहे. तेव्हा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीचं सांगणं, मित्रमंडळींबरोबर शेअर करतानाच व्हिडिओ बघता बघता आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.